नमस्कार, मी doctor Amarnath Kate, Kate multi homeopathy, Ahilyanagar, Savedi आणि नेवासा या दोन्ही ठिकाणी होमिओपॅथिक क्लिनिक्स असून होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून आम्ही असंख्य रुग्णांवरती स्पाईन असो, एव्हीएन असो किंवा इतरही शारीरिक व्याधी असो अ, उपचार करतो आणि या उपचाराने रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात, त्यांना विविध शस्त्रक्रिया टाळण्यामध्ये जे आम्हाला यश आहे ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमी पोहोचवतो, जेणेकरून आपण त्याचा इतरांना फायदा करून द्याल आणि त्यांचे ऑपरेशन टळेल. अशीच प्रतिक्रिया आपण आज गणेश साखरे, जे की पुणे येथून आलेले आहेत, वाघोली येथून आलेले आहेत, वाघोलीच ना?
हं.
हां, तर त्यांचा होमिओपॅथीबद्दलचा अनुभव ते आपल्याला सांगतीलच, त्यांना अगोदर काय त्रास होता आणि आता ते कसे आहेत. अं, साखरे सर नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगाल?
अ, <clears throat> मी सुरुवातीला एक वर्षांपूर्वी आलो होतो. मी एक महिना औषध घेतलं, मला थोडा फरक पडला. मग नंतर मी दोन महिने परत औषध घेतलं, बऱ्यापैकी मला फरक पडला होता. पण नंतर मग मी औषध घेणं टाळलं आणि नंतर एक वर्षानंतर मी परत आलो. गेल्या महिन्यामध्ये मी जे औषध घेतलं होतं दोन महिन्यांखाली, त्याच्याने मला अ, मी सांगू शकतो की नव्याण्णव टक्के मला फरक पडला आहे.
हं.
माझं जे सर्वायकल जे पेन आहे तो पेन बऱ्यापैकी कमी झाला आहे, रिड्यूस झाला आहे.
हं, हं. ओके.
आणि काही वेळेला असं होतं की मला अ, म्हणजे काही त्रास आहे की नाही या भावनेला मी आलो होतो.
हं. बरोबर.
त्यामुळे मी आता हे तीन महिने औषध कंटिन्यू करतो आहे.
हं.
<clears throat> आणि माझी प्रतिक्रिया तर हीच असेल की ॲलोपॅथीपेक्षा होमिओपॅथी आपण कधीच प्रेफर करायला हवं आहे, कारण त्याचे ॲडव्हर्स इम्पॅक्ट जे आहेत ते आपल्या शरीरावर होत नाहीत.
बरोबर. हं, हं.
म्हणून मी याच्याच
ओके. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुमचा की ॲडव्हर्स रिॲक्शन नको आहे कुठली. दुसरी गोण गोष्ट, तुम्हाला आत्तापर्यंत जे जाणवलेला फरक आहे तो इतर ठिकाणी आपल्याला जाणवलेला होता, असं तुमचं बोलणं आलं.
हं. बरोबर, बरोबर.
तर सर्वायकल स्पाईनमध्ये तुम्हाला त्रास होता, तर गेल्या महिन्यामध्ये आपण जे मेडिसिन दिलं तर पर्सेंटेज वाईज काय सांगाल तुम्ही की किती बेटर वाटलं?
पर्सेंटेज वाईज सांगायचं असेल तर मला नव्याण्णव टक्केपर्यंत म्हणलं तरी फरक पडलेला आहे. एक टक्का मी का तर कधीतरी पेन होतो, आता तो माझ्या बॉडीमध्ये असेल किंवा रिलेटेड टू माझ्या वर्कला कनेक्टेड असेल, बट नव्याण्णव टक्के मला फरक पडलेला आहे.
चांगला फरक पडला. बरोबर आहे. बरोबर आहे. हां, बरोबर. पण as compared to other system of medicine तुम्हाला बेटर वाटलं.
बेटर वाटतं, कारण ॲलोपॅथी मी घेतलं तर टेम्पररी पेन कमी होतो, बट यानं रिकरिंग जे पेन होतो आहे मला तो एकदम रिड्यूस झालेला आहे.
हां, हां. हां, हां.
आणि इवन मी एक्सरसाइज केल्या बऱ्यापैकी, मी हे पण घेतले होते, फिजिओथेरपी पण घेतली होती.
बरोबर आहे. हं. हं, हं. बरोबर आहे. हां.
तात्पुरता इफेक्ट होता, बट त्या दिवसापुरता. आज फिजिओथेरपी फिजिओथेरपी मिस झाली तर दुसऱ्या दिवशी त्रास परत व्हायला चालू होतो.
त्रास व्हायचा. बरं, तुम्ही तुमच्या वडिलांनाही ट्रीटमेंट दिलं होतं, तर त्यांना काय त्रास होता?
हो, हो. त्यांना प्रोस्टेटचा त्रास होता.
बरं, बरं.
प्रोस्टेटला त्यांना त्रास व्हायचा आणि अ, लघवी पास करायला प्रॉब्लेम व्हायचा.
<clears throat> बरं.
त्यासाठी मी घेऊन आलो होतो आणि आता एक महिन्याचंच औषध घेतलं आहे, पण त्यांना दोन अडीच महिने झाले चांगला फरक पडलेला आहे.
हां.
सो मी कंटिन्यू औषध करायला इकडे आलो.
बरोबर आहे. बरोबर आहे. मग त्यांचा डायग्नोसमध्ये होतं की मॉडरेट प्रोस्टेट एनलार्जमेंट.
मॉडरेट आहे हो, आणि त्यांना ऑपरेशन सजेस्ट केलं होतं.
हां. बरोबर. तरीही त्यांना दोन तीन महिने मेडि मेडिसिन आपण सजेस्ट दोन तीन महिने केलं होतं, त्यापैकी एकच महिना दिले, तरीही साधारणतः दोन तीन महिने ते रिलीफ आहे.
एकच महिना घेतला आहे, करेक्ट. रिलीफ आहे, हो, त्रास नाही आहे काय.
त्यांना ब्लिडिंग पाईल्सचा पण त्रास होता, तर त्यामध्ये तुम्हाला जाणवलं की तो त्रास झाला नाही महिनाभर.
हो हो, बरोबर, तो पण कमी आहे आता.
मग हां, त्यांच्या बाबतीतचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
आता सांगायचं झालं तर माझ्या घरातले सहा पेशंट आपल्याकडे आहेत. तर त्यांचा अनुभव पण असा सेमच आहे आणि ते डबल तुमच्याकडे आले नाहीत, कारण त्यांचा त्रास बऱ्यापैकी रिलीफ झाला, त्यामुळे ते आले नाही.
बरोबर. हं. हां हां. बऱ्यापैकी बरं आहे. म्हणजे बऱ्याच वेळी असं आपण गृहीत धरतो की पेशंट आला नाही म्हणजे तो फरक पडला नाही.
नाही, त्यांनी तीन तीन महिने औषध घेतले आणि आता एक जे दीड वर्ष झालं जे माझ्यासोबत फर्स्ट टाईम आले ते, तर ते आता बऱ्यापैकी आहेत.
<laughs> बरोबर आहे. एकदम व्यवस्थित.
माझं पेन कुठेतरी पुढच्या लेवलला असेल, त्यामुळे मला रिकरिंग येतं आणि माझे पोझिशन पण मला माहिती आहे की माझी चेंज होत आहेत ऑफिसमध्ये काम करताना.
बरोबर. बरं. मग तुम्ही इतर रुग्णांना सांगू इच्छिता की आम्ही पेन किलर्स नाही वापरत आहे, दीर्घकाळ टिकणारा फरक देतोय असं?
नाही नाही, बिलकुल नाही. येस येस, पेन किलर मी पूर्ण बंद केलेलं आहे.
हां, ठीक आहे. नक्कीच अं, साखरे साहेब, धन्यवाद तुम्हाला. अं, नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने होमिओपॅथी केवळ ही फक्त मी स्पाईनचे किंवा एव्हीएनचे व्हिडिओज बनवतो म्हणून त्यावरच अ, खूप चांगली काम करते असं नाही, तर आपल्या शरीरातील प्रत्येक सिस्टीमवरती तेवढंच चांगल्या पद्धतीने ही काम करताना फरक देताना दिसते. जसं की आ- हे बाबांचं आपण आत्ता बघितलं, प्रोस्टेटचा त्रास होता, मॉडरेट किंवा सिव्हिअर प्रोस्टेट त्यांची वाढलेली होती, तरीही ऑपरेट सुचवलेलं असताना त्यांना खूप चांगला फरक पडला.
हो.
युरिन पास करण्यामध्ये त्यांना इझी झालं. ब्लिडिंग पाईल्स होतं तेही त्यांचं बऱ्यापैकी थांबलं होतं. म्हणजे अ, नक्कीच सर्व सिस्टीममध्ये होमिओपॅथीचा वापर होऊ शकतो, म्हणून यासाठी आपण नक्कीच इतरांनाही हे सुचवावं. माझा पत्ता आहे Aurum business hub, office number सहाशे एक, अ, सावेडी, अ, सा सावेडी नगर, मनमाड रोड, अहिल्यानगर. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता, जे की कॉलिंगने असतं. आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेमध्ये म्हणजे मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.